नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 4 ऑक्टोबर शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रासाठी आजचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे, कारण केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्राकडून ही मागणी करण्यात येत होती. अखेर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेसह पाली, बंगाली, आसामी, प्राकृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व सन्माननीय मंत्र्यांचे महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेच्या वतीने अतिशय मनापासून आभार मानतो, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झाला आहे. आता पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याचबरोबर आणखी एक मोठा निर्णय घेतल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी बारामतीच्या दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना अजित पवारांनी पुढच्या 9 महिन्यांची तरतूद करून ठेवल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना पुढचे 9 हप्ते मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही असे स्पष्ट झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारने नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच रेल्वे कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी बोनस मंजूर करण्यात आला. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. रेल्वे मंत्रालयाकडून यंदा आपल्या कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा बोनस देण्याची घोषणा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारा हप्ता हा त्यांच्यासाठी आर्थिक मदतीचा स्रोत आहे.
PM किसान ही एक केंद्रीय योजना आहे, जी 100% भारत सरकारद्वारा चालवली जाते. सरकार या योजनेचा 18वा हप्ता शनिवारी 5 ऑक्टोबर रोजी जारी करणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे बिगुल आता येत्या काही दिवसांमध्ये वाजण्याची चर्चा असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा जाहीर झाला आहे. 5 ऑक्टोबरला पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात येणार आहे. यावेळी PM Modi विविध विकास प्रकल्पांच्या उद्घाटन सोहळ्यात सहभागी होण्यासोबतच ठाण्यामध्ये खास लाडक्या बहिणींना भेटणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एखाद्या गुन्ह्यातील अल्पवयीन आरोपीचं वय 18वरून आता 14 करण्याचा विचार सुरू आहे. आरोपी जर 14 वर्षाच्या आत असेल तर त्याला अल्पवयीन गृहात धरलं जातं. पण आता हे निकष बदलण्याचा विचार सुरू आहे. याबाबतचं मोठं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना केलं आहे. अल्पवयीन आरोपीच्या वयाबाबत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याशी देखील चर्चा करण्यात येणार असून याबाबतचे पत्र लिहिणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे.